चला आता आपण kaju curry करू. तर त्यासाठी साहित्य घ्यायचे. चा चार कांदे कापून घेतले आहेत मीडियम साईजचे, तीन टोमॅटो कापून घ्यायचे. आणि इकडं मसाल्यांमध्ये आधी गरम मसाल्यांमध्ये आहे साधा जिरा, हा शाही जिरा, आठ ते नऊ हे काळी मिरी आणि हे लवंगा पाच, आणि एकच घ्यायची मोठी इलायची, आणि एवढाच तुकडा घ्यायचा दालचिनीचा, आणि हे चक्रीफूल.
काळी मिरी, दालचिनी,
आणि वाटणामध्ये कोथिंबीर आणि लसूण आणि अद्रक, एवढं अद्रक एवढं वाटण वाटण करून घ्यायचं त्याचं हिरवं वाटण. आणि इकडं सिंपल हे मसाले आहेत, हळद, मीठ आणि हा काळा मसाला घरगुती असतो तो. आणि इकडे हे मसाले आहेत, हा गरम मसाला एव्हरेस्टचा, एव्हरेस्टचा मटन मसाला आणि हा सुहाना चिकन मसाला. एवढे मसाले टाका.
kaju curry मसाला बी आहे की अजून
नको kaju curry masala. चला आता वाटून घेऊया. ह्याच्यात लसूण टाकलाय, आता हे धुवून घेतलेली कोथिंबीर टाकू आणि हा अद्रक, एवढं वाटून घेऊया. आणि काजू करीसाठी बघा एवढे काजू भिजवून घेतलेले आहेत. पंधरा ते वीस मिनिटच गरम पाण्यामध्ये भिजवले. तर हे वाटून घ्यायचे. मम्मी तिकडे वाटण बनवते. ए सोड, हे आता चालू झालंय.
कळतं यामध्ये मला काय माहित तेव्हा चालू केलंय.
तर बघा ह्याच्यामध्ये ते कच्चे गरम मसाले होते ते टाकलेत, कढीपत्ता आणि कांदा टाकलेला आहे.
हा हा
आईकडे दिलं शूट करायला, तिने कॅमेरा चालू केला नाही.
हा
ते गरम मसाले काढून ठेवलेले, कांदा आणि कढीपत्ता टाकलेला आहे आपण त्याच्यामध्ये.
हा.
तर बघा आता का आपला कांदा भाजलाय पूर्ण. आता ह्याच्यामध्ये आपण हिरवं वाटण केलं होतं ते टाकू. बघा हे वाटण केलेले हिरवं, हे आपण त्यामध्ये टाकू. इकडं मम्मी पिलूला चालतीये भात. कसे यम्मी यम्मी छान आहे, छान आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. पहिल्यांदा हळद टाकू थोडीशी, आणि आता काळं तिखट टाकूया. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाका.
तीन चमचे मी टाकलेला आहे. आमच्यात थोडंसं तिखटच खातात ना, त्यामुळं. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकू. टोमॅटो टाकून टोमॅटो पूर्ण शिजेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं त्याला. पूर्ण विरघळला पाहिजे टोमॅटो. त्याला थोड्या वेळाने भेटू.
मग त्या कोथमीरच्या पेस्टमध्ये आपण काजू वाटाय.
नाही, त्याच्यामध्ये जर वाटलं ना तर हे मसाला सगळा कढईला चिकटून बसतो. सगळे मसाले भाजल्याच्या नंतर मग काजूची पेस्ट ॲड करायची. आता हे मसाले भाजतात तोपर्यंत आपण काजू वाटून घेऊया.
आता बॅ
तर बघा आपला मसाला टोमॅटो पूर्णपणे विरघळले, ह्याच्यामध्ये पूर्णपणे मसाला भाजला गेलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण काजूची पेस्ट टाकूया. काजूची पेस्ट टाकल्यानंतर मसाला खाली कढईला चिकटतो. आता हा थोडं पातळ झाला आहे, काजूची पेस्ट थोडी पातळ झाली आहे. ह्याला पण चांगलं फ्राय करायचं, नाही तर काजूचा कच्चा वास जो आहे तो भाजीला लागतो. वरतून काजू पण ॲड करायचे, म्हणजे ते शिजले जातात आणि सॉफ्ट होतात.
इकडं मिठात काय?
तर बघा ह्याच्यामध्ये आपण ते काजूची पेस्ट टाकली, त्याला थोडंसं भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर मग ते मसाले टाकले. हे तीन मसाले टाकले, एव्हरेस्टचा गरम मसाला, सुहाना चिकन मसाला आणि एव्हरेस्टचा मटन मसाला एक एक चमचा टाकला आणि मीठ टाकलं थोडंसं आणि थोडंसं पाणी टाकून त्याला चांगलं शिजवून घेतले. आता बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. बघा कशी दिसते छान. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि kaju curry सोबत चपाती बनवायची चालू आहे. राईससोबत पण तुम्ही kaju curry खाऊ शकता, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता.